ना, हा बघ मध्ये ताणून आहे. आता तो खाली होता ना, इथून एवढी जागा होती, माणूस जाऊ शकतो, येऊ शकतो, जाऊ शकतो, येऊ शकतो.
काल रात्री दुकानात 2 वाजून 45 मिनिटांनी चोरीचा प्रकार झालेला आहे. आता आम्ही सकाळी आलो त्यावेळेस हे सगळं उघडकीस आले.
वैभव, आपल्या दुकानात रात्रीच्या दरम्यान काहीतरी चोरी झाल्याचा प्रकार घडलेला आहे, तर याबाबत आपण काय माहिती सांगाल?
सकाळी मी बाल्कनीत उभं होतो आणि मला खालतून रस्त्यावरनं जाणाऱ्या एका व्यक्तीने सांगितले की त्यांनी असं सांगितलं की शेजारचं दुकान आशिर्वाद मेडिकल शेजारचं दुकान फोडण्यात आलं आहे, शेजारचं आशिर्वाद मेडिकल दुकान फोडण्यात आलं आहे. म्हणून मी ती बातमी कानावर पडली तसं सहज खाली आलो. आधी तिकडे बघितलं, नंतर रस्त्यावरचं दुसऱ्या एक चालणाऱ्या व्यक्तीनं मला सांगितलं, अहो तुमच्या शटल दुकानाचं वाकलेलं आहे. तर मी तसं धावत शटलजवळ आलो, तर शटल ते पराणी वगैरे लावून असं ताणून ताकद लावून तो बाहेरच्या साईडला ओढण्यात आला होता. त्यातून एक व्यक्ती आरामात आत घुसू शकते, जाऊ शकते. मग तसं ध्यानात आल्यानंतर मी पोलीस स्टेशनला पहिले गेलो, तिथं त्यांना कळवलं की असा असा प्रकार घडलेला आहे. मग तिथं 5 मिनटं पोलिसांनी लगेच माझी नोंद घेतली. 5 मिनटं त्यांनी त्यांची एक पोलीस माझ्या सोबतीला दिला आणि त्यांची फोर व्हीलर गाडीत बसून तिघं पोलीस आम्ही इथे आलो. नंतर तो शटल उघडत नव्हता, तर शटल आम्ही थोडासा ताकद लावून दाबून थोडा सरळ केला आणि शटल उघडला, आतमध्ये आलो. तर आता आत एवढं सामान बारीक बारीक पसारा आहे, तर त्या क्षणी तर तेवढं काही निदर्शनास आलं नाही, पण काही वस्तू गेलेल्या ध्यानात आल्यात. परफ्यूम वगैरे, छत्र्या आणि काही मनी पर्स जेंट्स, या काही गोष्टी माझ्या आत्तापर्यंत तरी ध्यानात आल्यात. काही टोप्या गेल्यात. आणि माझ्या शेजारी राहुल शाह यांचं दुकान आहे होलसेल, तर त्यांचं सेंटर लॉक तोडायचा प्रयत्न केला आहे आणि त्याच्या ओट्यावरती CC camera एक लावलेला, तो कॅमेरा काठी का पराणी मारून तो फोडून टाकण्यात आलेला आहे. आणि माझ्या दुकानाच्या समोर रस्ता क्रॉस केल्यानंतर समोरच पोलीस चौकी आहे न्यायालयाची. आणि याच्यापूर्वी 2 वेळेस माझं दुकान मागच्या 20 वर्षात 2 वेळेस फोडण्यात आलं आहे आणि हा प्रकार घडला आहे, हा तिसऱ्यांदा घडण्यात आला आहे. त्याच्यामुळं थोडंसं एक भीती आता तयार झालेली आहे.